दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीआधी सुप्त असलेले महाजन आणि खडसे यांच्यातील वाद या निवडणुकीनंतर चव्हाट्यावर आला. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजप सेना युतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतर ज्येष्ठतेवरून एकनाथ खडसे राज्याचे मुख्यमंत्री होतील असं एकंदरीत सर्वांना वाटत होतं. मात्र अचानक देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. तिथेच खडसेंना त्यांचा आक्रमक आणि स्पष्ट वक्तेपणा काहीसा नडला होता. मुख्यमंत्री पद न मिळाल्याने नाराज झालेल्या खडसेंना थोडी थोडकी नव्हे तर तब्बल डझनभर मंत्रीपद खडसेंना देण्यात आली. मात्र मुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असल्याने खडसेंना डावलण्याचं किंवा अडचणीत आणण्याचे प्रयत्न सुरू झाल्याचं सांगितलं जातं. खडसे मंत्रिपदावरून पाय उतार झाल्यानंतर महाजन खडसे वाद अधिक तीव्र झाला. एकनाथ खडसे यांचा प्रभाव हा राज्याच्या राजकारणातून कमी कमी होत गेला. तसंच गिरीश महाजन यांनी जळगाव जिल्ह्याचं राजकारण आपल्या बाजूला वळवायला सुरुवात केली. सुरुवातीला खडसे समर्थकांना महाजन यांनी आपल्याकडे वळवलं. आपल्या मर्जीतले जिल्हा अध्यक्ष निवडले गेले, मर्जीतल्या लोकांना तिकीट दिली गेली आणि जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात आपली पकड मजबूत केली गेली. यानंतर खडसेंनी भाजप सोडल्यावर महाजन जळगाव भाजपमधील सर्वात मोठे नेते बनले.